त्या सुमित फॅसिलिटीला बरेचसे टेंडर दिलेले आहेत आपल्या महाराष्ट्रात. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मुंबईत जो डीप क्लीन चालतो तोही 2-2.5 हजार कोटीचा एक टेंडर त्यांना दिलेला आहे. इथल्या ज्या कचऱ्याच्या गाड्या आणलेल्या कचरा संकलन करायला, तोही टेंडर त्यांना दिलेला आहे. आणि ह्या डोंबिवली KDMC भागातला कचऱ्यातनं पैसे कसे कमवायचे आणि कसे लोक खातात, इथे अजून एक अँथोनी नावाचा ठेकेदार होता, त्याला हे माहिती आहे, तुम्हाला पत्रकार लोकांनाही माहिती आहे. आणि त्यामुळे इथे तोच प्रकार आहे. जवळजवळ 10 वर्षासाठी, म्हणजे यांची उद्याची शाश्वती नाही, हे उद्या कुठे असतील. त्यांनी प्रशासक बसल्या म्हणून तो फायदा घेऊन 10 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट त्याला दिलेला आहे. 850-900 कोटीचा जो ठेका दिल्यानंतर वाढणार आहे. आज आम्हाला अशी माहिती मिळते की तो गाड्याही स्वतःच्या वापरत नाहीये. त्यामुळे या कचऱ्यातनं पैसे खाणारे कचरा शेठ कोण आहेत हे अख्ख्या KDMCला माहिती आहे, तुम्हाला पत्रकार लोकांना माहिती आहे आणि आम्हाला राजकारण्यांनाही माहिती आहे. त्या बाबतीत जास्त काय बोलायचं? हो, काही गोष्टी काढलेल्या आहेत त्या माझ्याही वाचनात आलेल्या आहे. मी त्यांची टेंडर कॉपी वगैरे मागवलेली आहे आणि येत्या 2-4 दिवसातच आम्ही आयुक्त साहेबांची भेट घेऊन याबद्दल जाब विचारणार आहोत. आणि जर याच्यात काही काळंबेरं असेल तर त्यांना KDMCच्या नागरिकांच्या पैशाचा अपव्यय आम्ही निश्चित करू देणार नाही. आणि त्यांनी जो कर संकलन कचरा कर संकलन जो वाढवून लावलेला आहे तोही रद्द करायची पुन्हा एकदा मागणी करू.